सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
समुद्राकडून किनाऱ्याकडे, किनाऱ्याकडून समुद्राकडे, लाट बेचारी प्रेमासाठी अजूनही घालते वेडे. यानंतर बाल साहित्यिक डॉक्टर विनोद सिनकर यांना मी आमंत्रित करतो की त्यांनी आपली कविता सादर करावी. विनोद सिनकर.
सरांनी बाल साहित्यिक म्हणून उल्लेख केला, पण सगळ्याच ठिकाणी बाल बालकविता सादर करतो. हे बाल कुमार साहित्य संमेलन नाही, त्यामुळे मोठ्यांसाठी एक रचना सादर करतो. लहानपणी मी खूप चौकस होतो म्हणतात. लहानपणी मी खूप चौकस होतो म्हणतात, मलाही आठवतं. मी खूप प्रश्न विचारायचो, पण मला पुन्हा प्रश्न पडायचा, सगळ्या प्रश्नांचं उत्तर एकच का मिळतं? कारण कोणालाही काही विचारलं तर बऱ्याचदा त्यांचं उत्तर ठरलेलं असे, तुला नाही कळायचं ते, तू अजून लहान आहेस. मला बऱ्याच वेळा असाही प्रश्न पडायचा, जे दादाला कळतं, ताईला कळतं, ते मला का कळत नाही? मोठ्यांचं उत्तर ठरलेलं, तुला नाही कळायचं ते, तू अजून लहान आहेस. शाळेत जाऊ लागलो आणि थोडं मोठा झाल्यासारखं वाटलं. शाळेत सरांना अवांतर काही विचारलं तर त्यांचंही उत्तर ठरलेलं, अरे वरच्या वर्गांचा अभ्यास तो, तुला नाही कळायचं ते, तू अजून लहान आहेस. यथाकाळ बारावी झालो, वाटलं शिक्षक व्हावं. शिक्षक होईन म्हणण्याचा अवकाश, लगेच गर्जना, काय पडलंय त्या मास्तरकीत, तुला नाही कळायचं ते, आम्ही सांगतो तसं कर, तू अजून लहान आहेस. नोकरीला लागल्यावर ऑफिसातही तेच. सिनियर्सना सांगितलं, अहो मी हे बरोबर केलंय, तरी साहेब म्हणतात चुकलं. त्यांचं उत्तर, साहेब म्हणाले ना मग चुकलंच, तुला नाही कळायचं ते, तू अजून लहान आहेस. नोकरीच्या मागोमाग लग्नाची ऑफर. मी म्हटलं एवढी घाई नको. त्यांचं उत्तर ठरलेलं, तुला त्यातलं काय कळतंय, आम्ही सांगतो तसं कर, तू अजून लहान आहेस. मित्रमंडळींच्या गप्पातही तेच पालुपत. माझा विचार पसंत न पडला तर त्यांची प्रतिक्रिया अशीच, गमतीने का असेना तेही म्हणतात, अरे तू अजून लहान आहेस. एकदाच लग्न झालं, संसारी झालो. संसार म्हटलं की अडचणी येणारच. सल्ला घ्यावा म्हणून मोठ्यांना विचारतो हो, मोठेच ना ते, मी विचारण्याचा अवकाश, त्यांचं उत्तर तयार, आम्ही सांगतो तसंच कर, तू अजून लहान आहेस. या शब्दांची आता इतकी सवय झाली आहे की मला कोणी काही विचारलंच तर नकळत मी म्हणतो, मी सांगतो तसंच कर, तू अजून लहान आहेस. धन्यवाद.
नंतर मी आमंत्रित करतोय माननीय जनार्दन राऊत यांनी आपली रचना सादर करावी.
चार ओळी सांगतो आणि लगेच कविता सादर करतो. कविता छोटी आहे.
माणसातला माणूस जागा झाला पाहिजे, माणसापेक्षा माणुसकी उंच झाली पाहिजे. माणसातला माणूस जागा झाला पाहिजे, माणसापेक्षा माणुसकी उंच झाली पाहिजे. त्या तेथे संन्याशाला फाशी, गुन्हेगार खातो तुपासी. त्या तेथे संन्याशाला फाशी, गुन्हेगार खातो तुपासी. ज्याचा वसिला तो काशीला, ज्याचा नाही वसिला तो फाशीला. म्हणून हे सगळं बदलायला पाहिजे आणि त्यासाठी माणसातला माणूस जागा झाला पाहिजे, माणसातला माणूस जागा झाला पाहिजे. कवितेचं शीर्षक आहे, आता सकाळपासून डॉक्टर दिलीप स्वामी साहेब या ठिकाणी येऊन गेले आणि गेल्या एक दोन महिन्यापासून आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये जे वातावरण तयार झालं, शिक्षणाचं शिक्षणाची दशसूत्री असं कवितेचं शीर्षक आहे. बोलतो रे सर. चल र मित्रा चल र दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी. चल र मित्रा चल र दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी. दशसूत्रीची किमया न्यारी, चिमुकल्यांची उंच भरारी. दशसूत्रीची किमया न्यारी, चिमुकल्यांची उंच भरारी. गुणवत्तेचे शिक्षण देऊ, स्पर्धाक्षम विद्यार्थी घडवू. गुणवत्तेचे शिक्षण देऊ, स्पर्धाक्षम विद्यार्थी घडवू. ज्ञानज्योत पेटवूया आपण सर्वांच्या या दारोदारी. दशसूत्रीची किमया न्यारी, चिमुकल्यांची उंच भरारी. आरोग्याची फुंकू तुतारी, संस्काराची देऊन शिदोरी. आरोग्याची फुंकू तुतारी, संस्काराची देऊन शिदोरी. माणुसकीचा ठेवा जपूया माणसाच्या या अंतरी. दशसूत्रीची किमया न्यारी, चिमुकल्यांची उंच भरारी. चल र मित्रा चल र दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी. दशसूत्रीची किमया न्यारी, चिमुकल्यांची उंच भरारी. आनंदाचे गाणे गाऊ, महिलांचा सन्मान वाढवू. आनंदाचे गाणे गाऊ, महिलांचा सन्मान वाढवू. सुरक्षा ही मुला मुलींची, घ्या रे सारे जबाबदारी. दशसूत्रीची किमया न्यारी, चिमुकल्यांची उंच भरारी. तंत्रज्ञानाची कास धरूया, सुप्त गुणांचा विकास करूया, तंत्रज्ञानाची कास धरूया, सुप्त गुणांचा विकास करूया, स्वावलंबन अंगी बांधण्या सक्षम बनूया गुरुजन सारी. दसुतरीची किमया न्यारी, चिमुकल्यांची उंच भरारी. चल र मित्रा चल र दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी, दसुतरीची किमया न्यारी, चिमुकल्यांची उंच भरारी. धन्यवाद.
केला आणि मला आठवला एका उर्दू शायरचा मिलाजुला एक शेर मराठी आणि उर्दूचा. या खुदा आंखों को मेरी खूबसूरत साज दे, या खुदा आंखों को मेरी खूबसूरत साज दे, येऊनी स्वप्नात माझ्या एकदा आवाज दे. या खुदा इंसान को इंसानियत पहले सिखा, या खुदा इंसान को इंसानियत पहले खुदा पहले सिखा, भावना तू दे तयाला अन जरासी लाज दे. यानंतर आमचे कवी मित्र डॉक्टर जिजा शिंदे, डॉक्टर जिजा शिंदे.
सर्वांना नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे नदीमाय. नदीमाय वाहते माझ्यातून निरंतर, एका गावाचा, राज्याचा, देशाचा इतिहास बनून. नदीमाय वाहते माझ्यातून निरंतर, एका गावाचा, राज्याचा, देशाचा इतिहास बनून. जिच्या अंगा खांद्यावर खेळलो, बागडलो, मनसोक्त डुंबलो. जिच्या अंगा खांद्यावर खेळलो, बागडलो, मनसोक्त डुंबलो, जीवनाचं तत्वज्ञान शोधलो, जिची आदिम काळी माती भिनली रक्तात कायमची. जिची आदिम काळी माती भिनली रक्तात कायमची, जिनं माझ्या असंख्य पिढ्यांना लढण्याचं बळ दिलं. जिनं माझ्या असंख्य पिढ्यांना लढण्याचं बळ दिलं. नदीमाय तुझ्या डोहातील लव्हाळासारखा मीही शिकलोय आता ताट मानेनं उभं राहायला. नदीमाय तुझ्या डोहातील लव्हाळासारखा मीही शिकलोय आता ताट मानाने उभं राहायला. नदीमाय तू देहात रक्तात भिनलीय कायमची. नदीमाय तू देहात रक्तात भिनलीय कायमची. तुझ्या पात्रातील हिरवी भाषा गावाला हिरवेपण देऊन गेली. तुझ्या पात्रातील हिरवी भाषा गावाला हिरवेपण देऊन गेली. नदीमाय तू खणून घेतलं स्वतःचं शरीर. नदीमाय तू खणून घेतलं स्वतःचं शरीर आणि झिजत राहिली आयुष्यभर गाव वाड्या वस्त्या तांड्यांसाठी, गाव वाड्या वस्त्या तांड्यांसाठी. नदीमाय युगानुयुगाचा आलेला प्रवाह घेतलाय कायमचा अंतरंगात शिरून. नदीमाय युगानुयुगाचा आलेला प्रवाह घेतलाय कायमचा अंतरंगात शिरून. नदीमाय तू तुकोबाचा अभंग गात राहिली, भेदाभेद भ्रम अमंगळ. नदीमाय तू तुकोबाचा अभंग गात राहिली, भेदाभेद भ्रम अमंगळ. नदीमाय कुठून आलं ग एवढं जगद्गुळा तत्वज्ञान नदीमाय तुझ्यात?
नदीमाय, एवढं जगदव्याळ तत्वज्ञान आलंय तुझ्या कुठून? तू फुलत राहिली माणसांसाठी, तू फुलत राहिली माणसांसाठी, तुझ्या निरंतर वाहण्यावर उभं राहिलं हिरवगर्द माणसांचं बेट नदीमाय, तुझ्या निरंतर वाहण्यावर उभं राहिलं हिरवगर्द माणसांचं बेट नदीमाय, माणसांचं बेट नदीमाय. धन्यवाद.
सरांनी सादर केली. वपू काळे खूप छान सांगतात की तुमच्या ध्यानी मनी नसताना जो तुम्हाला शब्दाच्या माध्यमातून जाग आणतो तो खरा कवी असतो, आणि अशी रचना आपल्यासमोर डॉक्टर जिजा शिंदे यांनी सादर केली. यानंतर मी आमंत्रित करतोय गझल गिरीश या नावाने गझल लेखन करणारे आमचे मित्र, ध्यास गझल समूहाचे संस्थापक माननीय श्री गिरीश जोशी सर.
सर्वांना नमस्कार. सूर्या तुझा आणि माझा गुणधर्म एक आहे. शेर आहे का? सूर्या तुझा आणि माझा गुणधर्म एक आहे, जवळून फारसा मी समजून येत नाही, जवळून फारसा मी समजून येत नाही. आणि शेर आहे की चेहरा माझा तमाने झाकला नाही कधी, चेहरा माझा तमाने झाकला नाही कधी, मी प्रकाशाच्या पिढीचा वारसा सांभाळतो, मी प्रकाशाच्या पिढीचा वारसा सांभाळतो. मी गझल सादर करतोय. जन्मभर वागणे खरे होते. गझलमध्ये दोन दोन शेरानंतर तुम्हाला आवडल्यास तुम्ही दाद देऊ शकता. जन्मभर वागणे खरे होते, जीवनावर तरी सरे होते, जन्मभर वागणे खरे होते, जीवनावर तरी सरे होते. आणि पहिला शेर सादर करतोय. बाप वरवर दिसायचा काटा, बाप वरवर दिसायचा काटा, आत फणसातले गरे होते, आत फणसातले गरे होते, जन्मभर वागणे खरे होते, जीवनावर तरी चरे होते. पुढचा शेर सादर करतोय, थोडासा नाजूक शेर आहे. कोण म्हटले खळी खळी होती, कोण म्हटले खळी खळी होती, दोन बाजूस भोवरे होते, दोन बाजूस भोवरे होते, जन्मभर वागणे. आणि शेर आहे, पावसाच्या मिठीत आल्याने, पावसाच्या मिठीत आल्याने फार गंधाळले झरे होते, फार गंधाळले झरे होते, जन्मभर वागणे. आणि शेर आहे का सर की शेतगारांमुळे विधुर झाले, शेतगारांमुळे विधुर झाले, दृश्य शेतात पांढरे होते, दृश्य शेतात पांढरे होते, जन्मभर वागणे. आणि शेर आहे की पान नव्हते फळे फुले नव्हती. शेतकऱ्यांच्या आत्महत्येला या ठिकाणी या ठिकाणी शेतकऱ्यांची आत्महत्या होऊ नये आणि झाल्यानंतर कशा प्रकारचं दृश्य होतं काही काळापूर्वी ते दाखवलेलं आहे की शेत पान नव्हते फळे फुले नव्हती, पान नव्हते फळे फुले नव्हती, फक्त झाडास कासरे होते, फक्त झाडास कासरे होते, जन्मभर वागणे खरे होते, जीवनावर तरी चरे होते. शेर आहे की चेहरे वाचणे कुठे जमले, चेहरे वाचणे कुठे जमले, फार घाईत चेहरे होते, फार घाईत चेहरे होते, जन्मभर वागणे. शेर आहे की शेर नव्हते गझल मध्ये माझ्या, शेर नव्हते गझल मध्ये माझ्या, वेदनांचेच आसरे होते, वेदनांचेच आसरे होते, जन्मभर वागणे. शेवटचा शेर आहे, नीट ऐका, आपणास नक्की आवडेल. आज गजऱ्यात की शवांवरती, आज गजऱ्यात की शवांवरती, ह्याच पेचात मोगरे होते, याच पेचात मोगरे होते, जन्मभर वागणे खरे होते, जीवनावर तरी चरे होते, चरे होते. धन्यवाद.